सत्तावीस नोव्हेंबर रोजी शनी महाराज मार्गी होणार आहेत आणि याचा परिणाम मेष राशीवरती कसा होईल? शनी तर सध्या मीन राशीमध्ये आहे आणि तो एकशे त्रेचाळीस दिवस वक्री होता. आता मीन रास म्हणजे एक गंभीर आणि वास्तववादाची रास असते. गुरुची रास आहे जिथे करुणा, धर्म, विचार आणि कल्पनाशक्तीची एक सांगड घातलेली असते. आणि शनी म्हणजे कर्म, मर्यादा, शिस्त आणि परिणाम असतो. म्हणूनच हा काळ जो आहे ना मेष राशीसाठी भावना आणि व्यवहार यांचा संघर्ष पण अखेर समतोल साधणारा काळ असेल. आणि जेव्हा मार्गे असतो ना शनी, त्यावेळेस जे थांबलेले, अडकलेले किंवा गोंधळलेले विषय असतात ना, ते पुन्हा सरळ रेषेत सुरू होतात. म्हणून विचारात असलेली कर्म जी आहेत ते आता कृतीमध्ये येतील मेष राशीसाठी. भावनात्मक आणि मानसिक परिणाम मेष राशीसाठी कसा असतो? नैसर्गिकरित्या ही रास जी आहे ही धाडसी आहे आणि ऊर्जावान आहे. पण बाराव्या भावात शनी आला की थोडा ब्रेक, आत्मचिंतन आणि तो अंतर्मुखता आणतो. हा काळ मनाला शांत बसायला शिकवतो. तुम्ही जे काही बाहेर साध्य करण्याचा प्रयत्न करत होता त्याचं मूळ आत आहे हे तुम्हाला आता लक्षात येईल. म्हणून अनेक मेष राशीच्या व्यक्तींना या काळात मन थकलेलं किंवा भावनांमध्ये गुंतलेलं किंवा लोकांपासून थोडं अंतर वाटू शकतं, पण हे तात्पुरतं आहे. शनी तुम्हाला काय दाखवतं की कोणतं नातं, कोणता विचार किंवा काम तुम्हाला खरोखर उपयोगी आहे आणि कोणतं फक्त तुमच्यासाठी ओझं आहे. त्यामुळे एक आत्मचिंतनासाठी आणि आत्मपरीक्षणासाठी हा काळ तुमच्यासाठी असणार आहे. कार्यक्षेत्र आणि करिअरवरती या बाराव्या भावातील शनीचा कसा परिणाम होईल? आता बाराव्या भावात असला की करिअरला थोडी सावली मिळते, म्हणजे प्रगती होते पण शांत गतीने होते. हे अपयश नाही तर दीर्घकालीन स्थैर्याचा आणि तयारीचा काळच असतो. तुम्ही जर मोठा निर्णय घेण्याच्या विचारात असाल ना, जसे की नोकरी बदलणे किंवा नवीन प्रोजेक्ट सुरू करणे किंवा परदेशात जाणे, तर शनी मार्गी झाल्यावर त्यासाठी योग्य वेळ सुरू होतो. पण गडबड करू नये. शनीच्या वेळेत सर्व काही कसं असतं, पायरी पायरीने घडतं. ज्या व्यक्ती संशोधन, रिसर्च अँड डेव्हलपमेंट किंवा डिझाईन असेल, एन जी ओ असतात किंवा धार्मिक कार्य असतात, काही इम्पोर्ट एक्सपोर्टचं काम करतात, योग असेल, अध्यात्म असेल, शिक्षण असेल, या क्षेत्रात काम करतात ना, तर शनी इथे तुम्हाला पाठीमागून घडवतो. म्हणजे तो तुम्हाला प्रकाश झोतात नसला तरी तुमचं काम मजबूत पायावर उभं राहतं कसं हे शिकवून जातो. आर्थिक दृष्टिकोनाचा जर आपण विचार केला ना तर बारावा भाव हा खर्चाचा आहे. त्यामुळे या काळात खर्च अनिवार्य आहेत, पण शनी त्याला शिस्त देईल बरं का.
तुम्ही जर खर्चाचे नियोजन केलं नाही तर तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो. त्यामुळे शनी मार्गी झाल्यानंतर मेष राशीने काय काळजी घ्यावी? आर्थिक गुंतवणूक करण्यापूर्वी नीट विचार करा. भावनिक कारणांमुळे खर्च टाळा आणि थोडं बचतीकडे कल वाढवा, कारण की भविष्यात शनी त्याची चांगली फळं देईल. जर परदेशी संपर्कातून उत्पन्न किंवा काम असेल ना तर त्या दिशेने हळूहळू प्रगती होताना दिसेल. फक्त सतत प्रयत्नही तुमच्यासाठी अट असेल. आणि शनी आळशी लोकांना कधीही माफ करत नाही, त्यामुळे आळस टाळणं हेच तुमच्यासाठी चांगलं आहे. शरीर आणि मन दोन्हीही या काळात सिग्नल देतात. झोपेत अडचण, थकवा किंवा डोकेदुखी किंवा मनाचा ताण ही लक्षणं जर असतील ना तर तुम्ही ती हलक्यात घेऊ नये. संयम ठेवा, म्हणजेच तुम्हाला शनी साथ देईल. याचबरोबर आपल्या नित्य उपासना असतात, त्या उपासनेमध्ये काही ध्यान असेल, योग असेल किंवा एखाद्या गुरूंची उपासना असेल, ती तुम्ही करणं आवश्यक असतं. त्यातून तुम्हाला थोडी सद्बुद्धीही सुचत जाते. औषधांपेक्षा थोडं सवयी पण सुधारल्या पाहिजे, हे शनीचं तत्त्वज्ञान आहे. नाते आणि घरगुती जीवनाचा जर विचार केला ना तर शनी बाराव्या भावात असताना संवादांमध्ये अंतर येऊ शकतं. शनी बाराव्या भावात आला ना तर संवादांमध्ये थोडं अंतर येत असतं. कधीकधी लोक तुम्हाला समजत नाहीत असंही वाटेल, पण इथेच तर परीक्षा आहे ना, कुठे शांत राहायचं, समोरच्याची वृत्ती कशी ओळखायची, समोरच्याचं बोलणं कसं ओळखायचं, हे तुम्हाला शनी शिकवून देईल. कुटुंबात जबाबदाऱ्या मात्र वाढतील. ज्या लोकांनी तुमचा आधार गमावला होता ना ते हळूहळू पुन्हा तुमच्याकडे आकर्षित होतील, कारण की शनी आदर परत मिळवून देतो, पण थोड्या संयमानंतरच. आध्यात्मिक दृष्टिकोनाचा विचार केला तर व्ययभाव म्हणजेच मोक्षभाव आहे. शनी इथे काय करतो, कर्माची नोंद जी असते ना तो बारकाईने ठेवतो आणि त्याचं फळ तुम्हाला पुढील वर्षात तो देईल. जे तुम्ही न्यायवृत्तीने केलेलं आहे ना ते प्रकट होईल आणि त्याचं फळ तुम्हाला मिळेल. कधीकधी या काळात पश्चाताप, संयम आणि दान यांचीही तुम्ही सवय लावून घेतली पाहिजे, कारण की आधी केलेल्या चुकांचा थोडा पश्चाताप आपल्याला होऊ शकतो. म्हणून शनी तुमचंच अचूक प्रतिबिंब तुम्हाला दाखवेल. शनी ही शत्रुगृहे पापो व्ययम दुःखम च कारयेत भयात देशांतरम वा स्यात् क्लेशम वित्तक्षयम तथा. अर्थ असा आहे की शनी जर व्ययभावात असेल तर तो खर्च, क्लेश आणि परदेश प्रवास घडवतो, पण संयमाने वागल्यास तो त्यातून मनशांतीही देतो. म्हणजेच काय की शनी जे घेतो त्याच्या दुप्पट परत देतो, पण फक्त जेव्हा तुम्ही शिकता तेव्हाच तो देतो.
त्यामुळे मेष राशीवरती शनी मार्गी झाल्यानंतर अत्यंत सखोल परिणाम होईल धन, आरोग्य आणि कर्म. आता शनी मीन राशीत आहे, म्हणजेच बाराव्या भावात आहे. तो तिथं अंतर्मुख झालेला आहे. म्हणून तो काय काम करतो, तुम्हाला एक कृतीप्रधान कसं बनवता येईल यावरती लक्ष देतो. पण हा शनी तुम्हाला थोडं थांबून पण विचार करायला लावेल पुढं काम करण्यासाठी. भावनांच्या गोंधळातून बाहेर पडून वास्तव काय असतं हे पण तो तुम्हाला शिकवणार आहे. त्यामुळे काय होतं की शनीच्या दृष्टींचा प्रभाव जो आहे ना तो व्यक्तीच्या प्रथमतः अंतर्मनावर होतो. आता तिसरी दृष्टी जी आहे ही तुमच्या धनभावावर आलेली आहे, म्हणजेच वृषभ राशीवर आलेली आहे. आता ही शनीची दृष्टी म्हणजे काय आहे? कठोर मेहनत आणि आत्मप्रेरणा. कारण की वृषभ हा मेष राशीचा धनभाव आहे, म्हणून ह्या दृष्टीने काय होतं की आर्थिक शिस्त आणि जबाबदारी मेष राशीवर वाढत जात असते. अनावश्यक खर्चावर थोडं नियंत्रण पण येतं. स्थिर उत्पन्न मिळवण्यासाठी तुम्ही एक नवीन पद्धतच तुमच्यासाठी शिकून घेताल, म्हणजेच कायमस्वरूपी कमाईचा मार्गही तयार होतो. आणि शनी इथे काय करतो, स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेव असं तुम्हाला शिकवतो आहे. परिवारातील आर्थिक मतभेद जे असतात ना ते पण हळूहळू मिटतात, पण प्रयत्न तुम्हाला सातत्याने करावे लागतात. तुमच्यासाठी इथं सल्ला काय असेल की धनसंबंधी निर्णयांमध्ये भावनिकतेपेक्षा तुम्ही तर्क वापरला पाहिजे. गुंतवणूक किंवा करार करताना सावधच राहा. शनीचा धडा असतो की विचार करा आणि मगच तिथं सही करा. आता शनीची सातवी दृष्टी जी आहे ना ती षष्ठम भावावर आलेली आहे, म्हणजेच तो आरोग्याचा भाव आहे किंवा रोगाचा भाव आहे. सातवी दृष्टी म्हणजे समतोल असतो बरं का. शनी जिथे पाहतो ना तिथे तो शिस्त आणतो. मेष राशीसाठी हा सहावा भाव म्हणजे स्पर्धा, शत्रू आणि आरोग्य याचा आहे, सेवेचा पण आहे. कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात काही लपलेली स्पर्धा असते ती समोर येते, पण तुम्ही त्याला समोर जाताल, त्याचा तुम्ही सामनाही करताल. शनी इथे तुम्हाला काय सांगतो की तुम्ही मेहनतीने जिंकणार आहात, शॉर्टकटने नाही. म्हणून अति प्रतिक्रिया तुम्ही देऊ नये, लगेच प्रतिक्रिया देऊ नये. शांतता आणि संयम हेच तुमचे शस्त्र असतील पुढील एक वर्षामध्ये. कर्मभूमीवर नीती, वेळ आणि संयम जर तुम्ही राखला ना तर शनी तुम्हाला मान देईल. आता शनीची दहावी दृष्टी धनु राशीवर आलेली आहे, म्हणजे मेषपासूनचा तो नववा भाव आहे. ही दृष्टी जी आहे ही दृष्टी सर्वात शुभ मानली जाते. दहावी दृष्टी म्हणजे कर्माचं फळ आणि भाग्याचा परिपाकच असतो. म्हणजे याचा परिणाम काय की तुमच्या विचारसरणीत प्रचंड बदल होतो आणि जिथे तुम्ही आंधळ्या उत्साहात वागत होता ना तिथे आता तुम्ही परिपक्व होताल. वडील असतील, गुरु असतील किंवा वयस्कर व्यक्ती असतील ना, यांच्याकडून मिळालेला सल्ला तुमचा जीवन बदलणारा ठरू शकतो.
प्रवास, परदेश संपर्क, उच्च शिक्षण यासाठी तुम्ही हळूहळू अनुकूलता वाढवताल. लगेच तुम्हाला ते मिळणार नाहीत, पण मिळेल. अध्यात्माकडे ओढ वाढते अशा काळात. म्हणून तुमच्यासाठी सल्ला काय आहे की गुरु माणसांचा सल्ला तुम्ही कमी लेखू नका, त्यांना आदर द्या. आणि तुम्ही जे शिकत आहात ना ते तुम्हाला लगेच फळ देणार नाही, पण पुढच्या चक्रात तेच तुमचं नशीब बदलणार आहे. म्हणून ह्या सर्व दृष्टींचा सारांश काय असेल की मेष राशीसाठी हा काळ तीन वेगवेगळ्या स्तरांवरती परिणाम करेल. पहिलं म्हणजे काय की आर्थिक वास्तववाद, की जो शनीच्या तिसऱ्या दृष्टीमुळे तयार होतो. पैसा आणि प्रयत्न यांचं स्पष्ट नातं थोडक्यात. स्पर्धा आणि कर्मक्षेत्र म्हणजे शनीची सातवी दृष्टी तुमच्यासाठी म्हणजेच मेहनतीतून जिंकण्याचा काळ असेल. आणि आध्यात्मिक मार्गदर्शन म्हणजे त्याची दहावी दृष्टी भाग्यभावावर आलेली आहे, त्यातून तुम्हाला आत्मबोध आणि मार्गदर्शन पण होईल. शनीर्दृष्ट्या यदा कर्मदशमे भावमाश्रितः धर्मे फलप्रदः साक्षात सौख्यम दीर्घायुः एवचः. फलदीपिकेमध्ये असं सांगितलेलं आहे की जेव्हा शनी आपल्या दहाव्या दृष्टीने भाग्यभावावर पाहतो ना, तेव्हा तो दीर्घ आयुष्य, स्थैर्य आणि आत्मज्ञान देतो. कठोर परिश्रमानंतर मिळालेलं फळ जे असतं ना ते दीर्घकाळ टिकत असतं. म्हणून तुमच्यासाठी एक सारांश काय असेल की मेष राशीसाठी हा काळ बाह्यगती कमी पण अंतर्गत परिवर्तन जास्त असाच वर्णन केला जाऊ शकतो. शनी तुमची धडपड कमी करून तुमचं हृदय मजबूत करेल. भावना नियंत्रणात येतात, खर्चावर शिस्त येते आणि तुमच्या वैयक्तिक नात्यांमध्ये पण स्पष्टता येते. काही गोष्टी तुम्हाला तुटतील, काही थांबतील, पण जे काही तुमच्याबरोबर उरेल ना तेच तुमचं खरं असणार आहे. मग ह्याच्यासाठी काही पारंपरिक आणि तर्कशुद्ध उपाय आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितलेले असतात की शनिवारी काळे तीळ आणि तेलाचं दान तुम्ही करू शकता. वृद्ध, गरीब किंवा अपंग व्यक्तीची सेवा करू शकता. शनीचा बीज मंत्राचा पण जाप करू शकता. निळ्या किंवा करड्या रंगाचा वापर तुम्ही करू शकता. आणि दैनंदिन जीवनातली सूचना म्हणजे रात्री उशीरपर्यंत जागरण तुम्ही टाळा. मेष राशीसाठी हा काळ कठीण आहे पण घडवणारा आहे, कारण की या व्यक्तींसाठी हा काळ तात्पुरता अडथळ्यांचा ठरणार आहे, पण दीर्घकालीन प्रगतीचा पण आहे ना. जे सोडता येत नाही ते सोडल्यावर जीवनात थोडी काहीतरी जागा निर्माण होईल. शिस्त, संयम आणि अंतर्मुखता हे तीन शब्द मेष राशीने लक्षात ठेवले पाहिजेत. मित्रांनो, शनी मार्गी होतो म्हणजे काय होतं की मेष राशीच्या आयुष्यात काही घटनांची स्वरूप अडकून पडलेली असतात, ती मोकळी होण्यास सुरुवात होतात. थोडा शनीचा दाह तुमच्यावर आलेला कमी होत जातो.
आता हा शनी मार्गी झाल्यानंतरचा जो कालावधी असतो ना, हा एक महिन्याचा दोन महिन्याचा नसतो. तो पुढील वर्षी जेव्हा शनी वक्री होतो तेव्हापर्यंतचा हा कालावधी आणि त्यात घडणाऱ्या काही संभाव्य घटना ज्या आहेत त्या मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर अशा प्रकारचं एक चित्र जे आहे ते पुढील वर्षामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये असू शकतं, ते मी तुमच्यासमोर सांगितलेलं आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर, श्रीराम.